इथं गेला, इथं ना एखादा इथं हा इथं गेला, इथून डोकं पार आणू का?
इथं का? या याच्यात गेला इथं. बरं बरं, पार घेऊन
हा तुम्ही मीच लावला तो ते आपलं मग खाली येतं ना ते खाली.
ते आठ पैसे ते नाही नाही, असं वरती टाका ना.
दगड
नाही,
पारिंग करायचं हाऊस हाऊस
सर, पहिले इथलं साफ करू की.
दत्ता ते मोठा दगड काढतो आधी, काढावं लागेल. ते राहू दे, राहू दे, तरी राहू दे, तरी राहू दे.
आवाज दोन कोण दाखवलं जाणार रे.
त्यांनी ते घातलं, मला वाटलं हेच वडायला.
सर, वरचं काढू थोडं.
ते कवाय गेला मोडून राव. आई दिसला का? पूर्ण दिसला तरी. इकडे दे, खालून दे.
हम्म.
तिकडे थोडं थोडं निबर वाटत आहे ना वरती, तिकडे घुसा जागा, इकडे घुसा जागा नाही तिकडे वाटत असं वाटत आहे. निबर निबर वाटत पायाखाली तो
किंवा पाय.
दादा, मी सांगतो मी सांगतो
दिसला का?
हो.
हा. ए कविता, तिथे
मग मी काय म्हणतो तिकडे
ही सॅक घ्या, घे रे तिकडं सॅक.
कुठे पायाजवळ आहे तुझ्या तुझ्या पायाजवळ आहे, थांब जरा.
तिकडे येऊ दे की मला.
स्टील लागत आहे तुम्हाला?
हे काढा हे.
तू माझ्या
हा,
नाही, हे काढा.
आता इकडून येते, तू इकडून ये.
सर येतं ना लगेच त्याला काय दिसला का तुला?
चल इकडून.
तोडू नको.
आम्ही म्हणतोय तेव्हा
काढ ते.
लावून धर फक्त टपकन. हाय हाय, वास मार, आवाज मारला ना.
हे वडा.
हाय हाय, इकडे तोला आलता, इकडे तोला आलता.
हाय हाय मॅडम, इथं निघलं होतं.
थांबा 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 थांबा, तिकडे कडे नका
तोला आलता इकडे.
हा, तिथं तिथं.
वळू. दरेश थांब थांब थांब, हे जरा हे हे उचल लवकर.
जरा ये सर, लागेल तुम्हाला.
दादा थांब, दादा थांब, इथलं फोड.
ते नाही लागत, ते काढ बाजूला.
ठीक आहे सर, दोन मिनिटं काढायचं.
नाही नाही, स्टिक नको घालू काही. काढ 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 काढ, हां काढ काढ, थांब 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 थांब.
चालेल, थांब थांब, आता काही नाही लागेल त्याला, थांब, त्याला लागेल, थांब, आता काहीच नका करू. जाऊ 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 सर, आता मोकळा येतो.
बॅटरी लाव.
ए भेटला.
बोलो वय.
सचिन बाहेर आणा.
हां हां आणते पूर्ण घेऊन
ए मॅडम, व्हिडिओ एकदा.
हम्म.
म्हणजे मला मध्ये जरा कसं काय
तर तुझ्या पाय चप्पल आहे
थांबा, शूटिंग काढू द्या ते सामान जरा.
ए सगळे बाजूला संदीप.
तर का तिकडे लाईट मध्ये घेऊ दे मला.
चला इकडे घे उजाड घे.
हो, मोठ्या लाईट मध्ये आणू
दत्ता भाऊ, लाईट घ्या.
तुम्ही मग चल.
सचिन हे जे
फोकस मध्ये घेऊ का सर?
हा हा
चला आणा इकडे मग.
हा, तो फोकस
नाही.
पूर्ण नाव सांग बरं मला, पूर्ण नाव सांगा पूर्ण.
हो, खुश खुश सांगा तुम्ही.
हा
दत्तात्रय हरिभाऊ म्हणले.
आपलंच घर आहे ना?
हो.
हा मग
त्याच्यावर काय आकडा आहे ते पाहायचं होतं.
थांबा, मध्ये कोणीच बोलू नका.
बाई, बडबड नको. त्यांची चालू.
हा इथे आलो आपण दत्तात्रय हरिभाऊ मंडलिक निमोणमध्ये हा भाग मोडतो आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता आणि सांगितलं होतं की त्यांच्या राहत्या घराजवळ भिंतीमध्ये एक साप आहे आणि इथं बरीच तोडफोड केल्यानंतर आपल्याला कच्चा कोबा जो आहे त्याच्या खाली तो आपल्याला नाग सापडला आहे. तर हा इंडियन स्पेक्ट्रल कोबरा आहे आणि मराठीमध्ये त्याला चष्मा नाग असं म्हणतात. आणि अशा प्रकारचे साप हे कधी कधी रात्री पण निघतात, हे दोन्ही पण आहे, दिवसा पण निघतात आणि रात्रीचे पण निघतात. नॉक्टर्नल हॅबिटचे पण असतात. आणि नागाचं वैशिष्ट्य इथं दिसतंय स्क्रीनवरती की त्याच्यासमोर जर हालचाल झाली तर ती पटकन वारंवार जीभ काढतात, फणाखाली आपडतात आणि आपल्याला सावध पण करत असतात. पुन्हा असं फणा जर काढला तर मात्र त्याच्या जवळ जायचा प्रयत्न नाही करायचा, कारण दोन तीन वेळेस फणा तो आपडतो खाली आणि नंतर मात्र आपल्यावरती अतिशय वेगाने आक्रमण तो करू शकतो. हा पूर्णपणे विषारी वर्गामधला साप आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहून तरी कोणी साप पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. समोर तुम्हाला दिसतंय की त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न जर केला तर ते फणा अतिशय वरती काढतात आणि आपल्यावरती वेगाने आक्रमण करत असतात, म्हणून त्याच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा नाही. याने जर चावा घेतलं त्याचं जे व्हेनम आहे ते न्यूरोटॉक्सिक आहे, आपल्या चेतासंस्थेवरती काम करतं, म्हणून सापांची माहिती नसेल तर सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
सर, हा एक नंबर डेंजर आहे. डायरेक्ट फायनल का चावलो?
लय दम टाकत होतो.
इथे आपण नेहमीसारखे किट वापरले की ज्या किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक आजूबाजूला सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतोय की व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
आकडा राहतो ना हो.
ते काय काय
याच्या का तरी वेगळाच आकडा आहे.
ओम नमो शिवायचे.
सचिन.
त्याला बाई गोळा केला फक्त असा गोळा होऊन जाईल म्हणा पालथा.
हम्म.
त्याच्यातून निघतोय.
बाई शांत बसायला काय घेते?
तू वय वर नको इकडे ये करू.
हे तू गेली का रे?
गेली ती तिकडे नाही.
त्याला ती घुस खाऊन दिली नाही तुम्ही. घुस खाली असते ना राईट गेला असता.
अरे लाईट कसं काय करताय?
लाईट
हे लाईट बंद करू.
नाही, मी धर धरत होती. त्याच्या हातातच नाही आलं.
लाईट बंद झाली.
त्याच्यात.
आता झालं.
थकला तो.
गाया बाबा.
झाकण कुठं? मी इकडे झाकण.
ते
बापरे.
माझं नाव दत्तात्रय हरिभाऊ मंडलिक.
मी चालले होते म्हणा बाथरूमला.
तर आम्ही ना आमच्या घरी बाथरूमच्या तिथे स- नाग निघाला, तर आमचे गिरी सर मित्र आहेत, त्या- त्यांना कॉल केला, तर ते या ठिकाणी येऊन त्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे आणि तेवढी पूर्ण मेहनत घेऊन अगदी अर्धा पाऊण तास शेड शेडचा जो कोबा आहे तो क बाजूला करून आणि त्यांनी सापाला पकडण्यात म्हणजे यशस्वी झाले ते.
विकास तू बोल काही.
अं, इथे दिसतंय की अं, माझी मेहनत नाही फोडण्यामध्ये, माझ्या शेजारी त्यांची मेहनत आहे ती.
हा, ते त्यांचं नाव घ्यायचं.
माझी मेहनत फक्त एवढंच आहे की कोणता साप असेल त्याला व्यवस्थित पकडून परत नैसर्गिक आवासात सोडणं, परंतु लोकांच्या सहकार्याशिवाय हे काम काही होत नाही. त्याच्यामुळे अं, कोणताही जीव असो तो वाचवण्यासाठी लोकांचा सहभाग तेवढाच महत्त्वाचा असतो. त्याला आपण सुरक्षित घेतले ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक आवासामध्ये सोडून पकडून घे ना, जास्त लांबून जायचं. दत्तात्रय मंडलिक निमोण यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.